नमस्कार मंडळी, आज आपण दुधी भोपळ्याचा एक आगळा वेगळा मस्त असा तोंडाला चव आणणारा झणझणीत चटपटीत पदार्थ बनवतोय. ताटात वाढल्यानंतर बोटं चाटून पुसून खाल एवढं मात्र नक्की. इतका भन्नाट बनतो हा पदार्थ. एकदा माझ्या ह्या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी मध्यम आकाराचा एक कोवळा लुसलुशीत दुधी भोपळा घेतलेला आहे. हे बघा, आता भोपळा घेताना आपल्याला ना खूप जास्त निबर घ्यायचा नाही, तर असा कोवळा बघूनच घ्यायचा आहे. आता हा भोपळा ना मी स्वच्छ धुवून पुसून कोरडा करून घेतलेला आहे. तर आपण आता याला भाजून घेऊया. पण हा भोपळा ना भाजण्या अगोदर ह्या भोपळ्याला असे होल पाडून घ्यायचे. तर इथे मी ना काटेरी चमच्याने याला होल पाडून घेतेय. हे बघा, अशा पद्धतीने, म्हणजे आपला हा भोपळा ना आतपर्यंत चांगला भाजला जाईल. तर इथे तुम्ही बघू शकताय भोपळ्याला ना मी असे होल पाडून घेतलेले आहेत. हे बघा, आता ह्या भोपळ्याला आपल्याला तेल लावून घ्यायचंय. तर तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने तेल लावून घेऊया. भोपळ्याला तेल लावून झालं की हा भोपळा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवरती ना मी अशा पद्धतीची जाळी ठेवून घेतलेली आहे. आता यावर ना आपल्याला हा भोपळा ठेवायचा आहे आणि भोपळा आपल्याला सगळ्या बाजूने छान असा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर वांग आपण जसं भरीत बनवण्यासाठी भाजतो ना, अगदी त्या पद्धतीने हा भोपळा आपल्याला सगळ्या बाजूने छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय भोपळा मी अलटी-पलटी करून सगळ्या बाजूने छान असा डाग पडेपर्यंत भाजून घेतलेला आहे. हे बघा, आपण वांग्याचं भरीत बनवतो ना, वांगी भाजून घेतो, अगदी त्या पद्धतीने इथे मी भोपळा भाजून घेतलेला आहे. आपण आता हा काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपला हा भोपळा थंड होतोय तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या घालूया. त्यानंतर अर्धा गड्डी सोललेला लसूण यामध्ये घालूया. त्याचबरोबर अर्धा इंच आलं यामध्ये घालायचंय आणि याचं जाडसर असं वाटण करून घ्यायचंय. तर इथे आपलं हे वाटण करून झालं की थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. तर इथे आपला हा भोपळा थंड झाल्यानंतर यावरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. तर चाकूच्या साहाय्याने ही जळालेली साल ना अशा पद्धतीने आपल्याला खरवडून काढायची आहे. हे बघा, भोपळा आपला चांगला भाजला गेला ना की साल देखील छान अशी आरामात निघते. हे बघा, आता यावरची साल काढून झाली की हा भोपळा ना आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे. तर हा भोपळा मी नळाखाली स्वच्छ धुवून पुसून कोरडा करून घेतलेला आहे. आपण आता याला किसून घेऊया. पण त्या अगोदर भोपळ्याचा आपल्याला हा पुढचा भाग कट करून घ्यायचा आहे आणि देठही कट करायचा आहे. त्यानंतर भोपळ्याचे दोन भाग करून घेऊया, म्हणजे आपल्याला किसायला सोपं पडेल. आता हा भोपळा ना किसण्याऐवजी तुम्ही चॉपरला फिरून घेतला ना तरी सुद्धा चालेल. आपण आता याला किसून घेऊया. इथे आपला हा भोपळा किसून झाल्यानंतर थोड्या वेळासाठी आपण हा बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये घालूया एक ते दीड चमचा तेल. त्यानंतर यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं घालूया. त्यानंतर तयार केलेलं मिरचीचं वाटण यामध्ये घालायचंय. आता अर्धा मिनिट याला चांगलं परतून घेऊया. तर इथे आपली ही फोडणी चांगली परतून झाली की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा चांगला मौसूद होईपर्यंत परतून घेऊया. कांदा आपला चांगला मौसूद परतत आला की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. आता हा टोमॅटो देखील चांगला मौसूद परतून घेऊया. टोमॅटो आपला चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये घालूया अर्धा चमचा लाल तिखट, त्यानंतर पाव चमचा हळद घालूया, अर्धा चमचा धनेपूड, त्यानंतर पाव चमचा यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला किसलेला भोपळा घालायचा आहे. आता हा घातलेला भोपळा आपल्याला मसाल्याबरोबर ना चांगला एक ते दोन मिनिटं परतून घ्यायचा आहे.
तर इथे मी एक ते दोन मिनिटं हा भोपळा मसाल्यासोबत चांगला परतून घेतलेला आहे. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती हा भोपळा आपल्याला एक ते दोन मिनिटं चांगला शिजवून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिटांनंतर यावरचं आपण झाकण काढूया. त्यानंतर तळापासून एकदा याला हलवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा भोपळा छान असा मौसूद शिजलेला आहे. हे बघा, आता यामध्ये घालूया भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. हिला चांगली मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं हे भाजलेल्या भोपळ्याचं भरीत बनून तयार झालेलं आहे. चवीला जबरदस्त लागतं. एकदा अशा पद्धतीने नक्की करून बघा. आपण आता हे भरीत काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.